पर्यांच्या गोष्टी आवडतात ना? आज एक वि स खांडेकरांनी लिहिलेली लाल परी नावाची गोष्ट सांगणार आहे मी. एका राज्यात एक जगू नावाचा दगडफोड्या होता. दगडफोड्या म्हणजे दगड फोडणारा. तेव्हा दगडाच्या इमारती बांधत ना, त्यामुळे मोठमोठ्या शिळा दगडाच्या फोडून त्याचे लहान लहान दगड करायचे आणि त्यांनी भिंती बांधायच्या. राजानी त्या जगूला एक मोठी शिळा फोडायचं काम दिलं होतं. जगू डोंगरावर गेला आणि त्यांनी आपल्या हातातल्या लोखंडी हातोड्यानी त्या शिळेवर घाव घालायला सुरुवात केली. जवळपास तासभर काम करून तो खूप दमला. जगूनी भाकरी आणली होती. भूक लागलीच होती आणि दमलाही होता. जगूनी भाकरी खाऊन घेतली आणि तो आता जरा वेळ आडवा होणार तेवढ्यात त्याला लांबून आवाज ऐकू आला. जगूनी पुन्हा उठून त्या दगडावर उभं राहून पाहिलं तर लांबून कसली तरी मिरवणूक येत होती. ढोल वाजत होते, लेझिमचा आवाज येत होता. कसली मिरवणूक आहे बरं? जगू दगडावरून खाली उतरला, पण त्याला आता इतकी झोप येत होती आणि इतका दमला होता तो. तो म्हणला, जाऊ दे, आपण जरा वेळ इथे झोपू, मिरवणूक जवळ आली की जाग येईलच. जगू तिथे झा त्या सावलीमध्ये आडवा झाला. जगूला गाढ झोप लागली. ती त्या राजाचीच मिरवणूक होती. चांगली दुपार व्हायला बारा वाजायची वेळ आली होती आणि ती मिरवणूक उन्हातून पुढे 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 येत होती. येत येत त्या डोंगराजवळ आली, पुढे गेली. जगू स्वप्नात बघत होता बरं का की अरे राजाची मिरवणूक येतेय, राजाची मिरवणूक येतेय. त्याला वाटलं, वा राजाचं बरं आहे, हत्तीवर बसलाय अंबारीत आणि लोक एवढे खेळतायत, पुढे ढोल वाजवतायत, लेझिम खेळतायत, मजा आहे याची. आपला पण राजा होता आलं असतं तर. त्या दगडावर एक लाल परी येऊन बसली होती. सगळे कपडे लाल, दागिने लाल आणि तिच्या हातातली छडी पण लाल. तिला त्या जगूच्या डोक्यात काय चाललंय हे कळलं. ती खाली आली आणि म्हणाली, तुला राजा व्हायचंय का? जगू म्हणाला, हो मला राजा व्हायचंय. कसं दिमाखात हत्तीवरून मिरवणूक.
परीने त्याच्या डोक्यावरून तीन वेळा काठी फिरवली आणि म्हणाली, जा राजा हो. आणि काय आश्चर्य, तिथे दुसऱ्या राजाची पण मिरवणूक सुरू झाली. पहिल्या राजाची पुढे गेलीच होती, ही दुसऱ्या राजाची मिरवणूक. जगू ऐटीत हत्तीवर बसला होता आणि मिरवणूक चालू होती. पण आता चांगले दुपारचे बारा वाजून टळटळीत ऊन पडलं होतं. अगदी सगळं अंग भाजण्या इतकं ऊन त्या हत्तीवर बसूनही त्याला लागत होतं. तो म्हणाला, मला असं वाटत होतं की राजाच सर्वात मोठा असतो, पण त्याच्यापेक्षा हा सूर्य मोठा असतो वाटतं. छे, आपल्याला सूर्यच व्हायला हवं होतं. ती लाल परी हळूच उडत आली आणि म्हणाली, तुला सूर्य व्हायचंय? तो म्हणाला, हो, सूर्य सर्वश्रेष्ठ असतो, मला सूर्यच व्हायचंय. परीने पुन्हा तीन वेळा काठी फिरवली आणि म्हणाली, जा सूर्य हो. आणि मग आकाशात दोन सूर्य. आधीच एका सूर्याने इतकं तापत होतं, त्यात आता दोन सूर्य झाले. जमिनीवरचं पाणी भराभरा आटायला लागलं, समुद्राचं पाणी, नद्यांचं पाणी, आणि त्याचा एक मोठा काळा ढग तयार झाला. आणि तो काळा ढग वाऱ्याने त्या सूर्यासमोर आणला. आता त्या सूर्याला खालचं काही दिसेच ना. तो म्हणला, अरे आपण तर इतका वेळ त्या जमिनीवर बघत होतो आणि हे कोण मध्ये आलो? म्हणजे सूर्यापेक्षा ढग मोठा आहे वाटतं. तो म्हणला, अरे च्या, चुकलंच, आपण ढग व्हायला हवं होतं. पुन्हा ती लालपरी आली आणि म्हणाली, तुला ढग व्हायचंय? तिने तीन वेळा काठी फिरवली आणि म्हणली, जा ढग हो. आणि मग आकाशात खूप मोठा काळा ढग जमला, मोठाच्या मोठा काळा ढग. लोकांना असं झालं, इतका वेळ ऊन होतं, आता हा काळा ढग, आता हा पाऊस पाडतो का काय? तेवढ्यात सोसाट्याचा वारा आला आणि वाऱ्यानी तो ढगाला ढकलायला सुरुवात केली. ढकलत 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 त्या ढगाला त्यांनी पुढे पुढे न्यायला सुरुवात केली. आता आकाशात एकच सूर्य होता, त्यामुळे लोकांना पाहिजे तेवढंच ऊन मिळत होतं. ढकलत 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 एका मोठ्या पर्वताजवळ तो ढग आला. तो ढग त्या पर्वताला अडला आणि मग ढगाला असं वाटलं, अरे ढगापेक्षा पर्वत मोठा असतो वाटतं. छे छे, आपण पर्वतच व्हायला हवं होतं. पुन्हा लालपरी आली आणि म्हणाली, तुला पर्वत व्हायचंय? तो म्हणाला, हो, पर्वत श्रेष्ठ असतो. आणि मग त्या पर्वता शेजारच्या मोकळ्या जागेत अजून एक पर्वत उभा राहिला. एक पर्वत होताच, हा शेजारी दुसरा. ती सगळी मोकळी जागा भरून गेली. पर्वत दिमाखात उभा होता.
काही दिवस गेले आणि त्या पर्वताला असं वाटलं की कोणीतरी आपल्यावर जोरा जोरात ठोके मारतंय. आपल्याला अजून दुखत नाहीये, पण कोणीतरी तसा प्रयत्न करतंय, आपल्याला फोडतायत की काय? कोण फोडतोय हा आपल्याला? आता मी सर्वात श्रेष्ठ असताना अजून माझ्या वाटेला कोण जातंय? म्हणून त्यांनी खाली डोकावून पाहिलं तर एक दगड फोड्या जोरा जोरात आपल्या हातातल्या लोखंडी हातोड्यानी तिथल्या मोठ्या शिळेवर घाव घालत होता. दाण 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 दाण. आणि पर्वत म्हणला, अरे आपल्यापेक्षा हा दगड फोडणारा श्रेष्ठ दिसतोय. एवढ्या मोठ्या मी पर्वत मला सुद्धा फोडू शकतोय. छे छे, दगड फोड्यात जास्त श्रेष्ठ आहे, आपण दगडफोड्यात व्हायला पाहिजे. परी हसली, जवळ आली आणि म्हणाली, तुला दगडफोड्या व्हायचंय? तो म्हणाला, हो हो, दगडफोड्यात श्रेष्ठ असतो तो, पर्वतही फोडू शकतो. आणि लालपरीनी पुन्हा त्याच्या डोक्यावरती तीन वेळा काठी फिरवली आणि म्हणली, जा दगडफोड्या हो. आणि एकदम दगडफोड्याला जाग आली. तो उठून बसला डोळे चोळत. अरे केवढे फिरून आलो आपण, काय काय होऊन जा आपण इथे परत आलोय. आणि आता आपल्याला कळलंय की दगड फोडणं हे पण खूप मोठं काम आहे.